नमस्कार, basicmaths with Pranaliमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण बैजिक राशी शिकत आहोत, त्यांची बेरीज कशी करायची बघितलं. आजच्या भागात आपण बैजिक राशींची वजाबाकी कशी करायची हे शिकणार आहोत. आता ह्या दोन राशी आहेत, ह्यांची आपल्याला वजाबाकी करायची आहे. आपण उभी मांडणी, आडवी मांडणी दोन्ही पद्धतीने चांगलं शिकून घेऊया. आधी आडवी मांडणी, 4xy वजा 7z. आपण काय करतो, आधी कंसात दोन्ही राशी लिहून घेतो. इथे आता काय आहे, वजाबाकी आहे. आता आपण कंस मोकळा करायचा. आता इथे कंसात जे चिन्ह असणार ते बदलणार, कारण कंसाच्या बाहेर वजाबाकीचं चिन्ह आहे. मग 3xy ते काय होतं, धन होतं, तर ते काय होणार, ऋण होणार. हे पण धन आहे, तर हे पण काय होणार, ऋण होणार. इथे ऋण असलं असतं तर ऋण ऋण इथे धन झालं असतं. हा, आता आपण काय करणार, सजातीय पद जवळजवळ आणणार. 4xy वजा 3xy हा एक कंस झाला. इथे काय येणार, वजा 7z वजा 2z. इथे आपण कंसाबाहेर अधिक चिन्ह टाकल्यामुळे आतल्या चिन्हांना हे ज्यांची खरी चिन्ह आहेत ती बदललेली नाहीयेत, त्यांची किंमत तीच राहिली आहे. आता 4xy वजा 3xy किती येणार, 1xy. आपण 1xy लिहित नाही, आपण काय लिहितो, नुसतं xy लिहितो. कारण बघा 1xy म्हणजे काय झालं, xy झालं. ठीक आहे, वजा 7 वजा 2 काय येणार, वजा 9z येणार ना. वजा वजा बेरीज होते आणि चिन्ह वजाच लागतं. आता ह्याचं उत्तर काय येणार, xy आणि कंसातून बाहेर येणार वजा 9z. कळलं तुम्हाला हे? आता आपण ह्यांची उभी मांडणी करूया. आपण काय करू, उभ्या मांडणीत सजातीय पद एकमेकांच्या खाली लिहितो. इथे वजाबाकी आहे, चिन्ह लिहिलं आपण अधिक 2z. आता बघा आपण वजाबाकीमध्ये चिन्ह बदलतो, त्यामुळे काय होणार, हे अधिक 3xy चं वजा होणार आणि अधिक 2z चं पण वजा होणार. ते वजा असलं असतं तिथे अधिक आलं असतं. आता आपण वजाबाकी करणार, वजा 7 वजा 2 वजा 9z, 4 वजा 3 किती येणार, xy. कळलं इथे काय फरक पडला, फक्त इथे वजाबाकीचं चिन्ह असल्यामुळे आपण ही दोन पदांचे चिन्ह बदलून घेतली. इथे वजा असलं तर इकडे अधिक असलं असतं. आता ह्यांची वजाबाकी करायची आहे. आपण कंसात दोन्ही राशी लिहून घेऊया, कंस सोडून घेऊया. आता इथे कंसाच्या बाहेर येणार काय येणार, वजा 5 येणार, अधिक आहे त्याचं वजा 6b square येणार, हे वजाचं काय होणार, अधिक होणार. चिन्ह आपण सगळ्यांची बदलली कारण ते कंसाच्या बाहेर येत आहेत. आता आपण काय करणार, सजातीय पद जवळजवळ आणणार, म्हणजे 8a वजा 5a जवळ येणार. आता अधिक 15b square आहे, त्याच्याजवळ काय येणार, वजा 6b square येणार. 7c च्या जवळ काय येणार, अधिक 3c येणार. 8 वजा 5 3a आले. 15b square 6b square समान आहेत, 9b square येणार. 7 आणि 3 यांची काय येणार, यांची बेरीज होणार.
मग असं नाही की इथे वजाबाकी करायची म्हणजे प्रत्येकाची वजाबाकी होते, ह्याचं चिन्हच बदललं ना कंसाच्या बाहेर येताना, त्यामुळे ह्यांची काय झाली? बेरीज झाली. कळलं हे? आपण ते क्रॉस व्हेरीफाय करूया उभी मांडणी करून. इथे काय करणार आपण? वजाबाकी चिन्ह असल्यामुळे सगळ्या पदांचे चिन्ह बदलणार. अधिक 5 याचं काय होणार? वजा होणार. अधिक आहे ते वजा होणार, ह्याचं अधिक होणार. आता करा 7 वजा 7 आणि 3 काय येणार? 10 सी येणार. 15तून 6 गेले 9 बी स्क्वेअर येणार आणि चिन्ह काय आहे? अधिक लागणार 15चं. 8 वजा 5 3 आहे. काय वेगळं केलं आपण? फक्त चिन्ह कशी बदलायची हे नीट समजून घ्या, बाकी तुमची प्रोसेस बेरजेसारखीच आहे. आता काय करूया आपण, ह्यांना आधी कंसात टाकून घेऊया. कंस सोडून घेऊया आता. वजा, हे अधिक 3 होता, याचं काय झालं? वजा होणार. हे वजा आहे त्याचा काय होणार? अधिक चिन्ह होणार. ह्याचं अधिक आहे तर ह्याचं काय होणार? वजा होणार. आता आपण काय शोधणार? सजातीय पद. बघा M square N square M square N square म्हणजे ही सजातीय पद झाली. इथे बघा हे सजातीय पद झालं, बरोबर. त्याच्यानंतर एम स्क्वेअर एम स्क्वेअर हे एक सजातीय पद झालं. इथे काहीच नाहीये म्हणजे ह्याला आपण असंच ठेवणार. ह्याला आपण जवळ आणूया आणि ह्यांना जवळ आणूया आणि हे असंच ठेवूया. ठीक आहे, आता काय नाही ते. आणि वजा 16 अधिक 2 काय येणार? वजा 14 येणार आणि हे वजा 2 येणार. हे उत्तर आलं. कळलं तुम्हाला कसं आलं? उभी मांडणी तुम्हाला समजली आहे. त्यात काय होणार? उभ्या मांडणीमध्ये ह्या सगळ्यांच्या आपण फक्त चिन्ह बदलणार, शेवटी उत्तर हेच येणार. तुम्ही हे उभ्या मांडणीने ट्राय करा. हा तुमचा होमवर्क आहे. तर तुम्हाला बैजिक राशींची बेरीज आणि वजाबाकी कशी करायची हे समजलं का? नसेल समजलं, कुठल्या प्रकारचं गणित समजलं नसेल तर मला तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. मला माहित आहे तुम्हाला कळायला थोडंसं अवघड जात असेल, तुम्हाला नवीन वाटतंय त्यामुळे गोंधळ होत असेल, तर ते फार साहजिक आहे. तुम्हाला एकटाच वाटत नाही, ते खूप जणांना असं वाटतं, बऱ्यापैकी सगळ्यांनाच असं वाटतं. पण आपण म्हणतो ना, डर के आगे जीत आहे, तसंच बैजिक राशी फेस करा, सराव करा, तुम्हाला हे सहज समजून जाईल. नसेल समजलं तर तुम्ही कमेंट्समध्ये कधीही सांगू शकता. ठीक आहे, मग आता काय नेहमीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you.